ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, शंख चक्र गदा हाती, पायी खडावा गर्जती, तुका म्हणे दिगंबर तया माझा नमस्कार. अशी स्तुती तुकाराम महाराज करतात. ही स्तुती अत्याधिक सुंदर आहे. श्री दत्त हे सर्वांचेच गुरु आहेत. ज्यांना गुरु नाही ते देखील दत्तांना आपले गुरु म्हणू शकतात. अत्री ऋषी आणि माता अनुसया यांचे ते पुत्र आहेत. ते आईप्रमाणे सर्व विश्वाचे पालन करते आहेत, म्हणूनच त्यांना आपण गुरुमाऊली देखील म्हणतो. श्री गुरु दत्तांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोषकाळी झाला, म्हणून या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करतो. या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर हजारो पटीने वाढलेले असते आणि ते आत्मसात करण्यासाठी आपण दत्तसाधना करतो. तर या दत्तसाधना कोणत्या कोणत्या करायच्या हे आपण पाहूयात. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही त्यांनी या छोट्या छोट्या साधना केल्या तरीही चालतात. दत्तसाधना करण्यासाठी आपण सप्तश्लोकी गुरुचरित्राचा पाठ करू शकतो. त्याचबरोबर रंगावधूत स्वामींनी लिहिलेली दत्तबावनी याचा पाठ करू शकतो. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेवर आपण जप करू शकतो. त्याचबरोबर अखंड नामस्मरण करायचं असेल तर श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच आपले टेंबे स्वामी यांनी सिद्ध केलेला मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र आपण नामस्मरण करू शकतो. अशा प्रकारे नानाविध प्रकारांनी आपण श्री गुरुदेव दत्तांना प्रसन्न करू शकतो. या साधनांनी आपले पारमार्थिक जीवन आपण सुधारू शकतो. त्यामुळे आपल्यावर दत्त महाराजांची कृपा होते. तर झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.